पुढे पुढे येत राहा, पुढे पुढे येत राहा. वो भी लगा दो तुम्हारी वाली. ही घागरा पण आहे का?
हो.
माझ्या मागे मागे येत राहा. नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर kokanchi maharvashin. तर जसं की आता रक्षाबंधन येत आहे आणि रक्षाबंधन स्पेशल निमित्त मी पुन्हा एकदा एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्याच्यामध्ये काठपदराच्या साड्या, जशा मी जशी मी ही साडी घातलेली आहे त्या पद्धतीने, नंतर नेटची साडी पण आपण पाहणार आहोत, डिझायनर साडी पण आपण पाहणार आहोत. छोटासा व्हिडिओ असणार आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया उशीर न करता. चला सुरुवात. हां, तर माझ्यासमोर आता तुम्ही खाली बघताय बघा, या सगळ्या साड्यांचं कलेक्शन मी तुम्हाला आता थोडक्यात दाखवणार आहे, प्राइस सकट दाखवणार आहे. सुरुवात तर आता आपण सुरुवात करूया. मीच तुम्हाला फटाफट कलर दाखवते. हे बघा, इथे ही पैठणी साडी आहे. मी फटाफट तुम्हाला कलर दाखवते. अशा सुंदर सुंदर साड्या रक्षाबंधन स्पेशल आलेल्या आहेत. भरपूर कलर्स आहेत त्याच्यामध्ये आणि ह्यांची प्राइस बघा वेगवेगळी आहे. काय काहींची एकोणीसशे रुपये आहे, तर काहीची बावीसशे रुपये आहे. त्या पूर्ण पैठणी भरलेल्या साड्या आहेत. सतराशे रुपयाला साडी आहे ही. ही मगाशी तुम्हाला मी दाखवली, सतराशे रुपयाला साडी आहे. त्या व्यतिरिक्त हे पंचवीसशे रुपयाची साडी आहे ही. अशी पूर्णपणे भरलेली साडी आहे ही. अ, हा पण एक सुंदर कलर आहे. तर ह्या ह्या ज्या ह्या व्हरायटीमध्ये तुम्हाला भरपूर कलर मिळून जातील. आता आपण दुसरं पाहूया, ज्या हलक्या फुलक्या साय साडीज आहे, मयुरी कलेक्शन आहे आणि ह्या चौदाशे रुपयाला तुम्हाला दोन भेटणार आहेत. चौदाशेच्या दोन. कलर्स बघा, चौदाशे रुपयाला दोन साडीज भेटणार आहे. कुठली यातली घ्या, चौदाशेला दोन. त्या व्यतिरिक्त तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी कलर्स दाखवते फटाफट. चौदाशे रुपयाला दोन साड्या आहेत. कलर बघा, या सगळ्या साड्यांचे रेट हा चौदाशेला दोन. त्या व्यतिरिक्त आपण याला जरा साईडला ठेवूया. आणि ह्या ज्या फॅन्सी साड्या आहेत, तुम्हाला बघूया. वाव, मस्त, जरा हेवी खूप भरलेली साडी आहे ही बघा. पूर्ण ऑल ओव्हर अशी अ, खड्यांची साडी आहे ही. आणि ह्याची प्राइस आहे साडेसातशे रुपये. एक साडेसातशे रुपयाला एक साडी आहे. आणि कलर्स ह्याच्यामध्ये बघा, हे अशा पद्धतीने कलर्स भेटतील. हा एक कलर आहे. साडेसातशे रुपयाला एक साडी आहे. म्हणजे आता आपण रक्षाबंधनासाठी खूप छान आहे. हजार रुपयाच्या आतली साडी आहे. कलर खूप सुंदर साडी कलर. आता अजून कलर दाखवते, ह्याच्यामध्ये भरपूर कलर आहे. फक्त साडेसातशे रुपये. या सगळ्या साड्या साडेसातशे रुपयाला तुम्हाला भेटून जातील एक साडी. त्या व्यतिरिक्त आता आपण अजून बघणार आहोत, ह्यांची काय प्राइस आहे भाऊ? चौदाशे रुपयाच्या दोन साड्या आहेत. हा बघा, पूर्ण असा बंडलच आहे. कलर्स बघा, चौदाशे रुपयाला दोन साड्या भेटून जातात. तर हे तेच मार्केट आहे, अ, आपलं शॉप आहे न्यू टेक्सटाईल मार्केट, Kalyan Kongaon येथील. आणि मी आज इथं सहज आले होते, तर म्हणलं रक्षाबंधन स्पेशल निमित्त एक छोटासा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. तर अ, काठापदरच्या साड्यांपासून, फॅन्सी साड्यांपासून, अगदी रेग्युलर साड्यांपासून तर अगदी छान अशा क- किमतीमध्ये तुम्हाला इथे भेटून जाईल. अ, तर चला, हा छोटासा व्हिडिओ मी इथे संपवत आहे. आणि अजून तुम्हाला रेग्युलर टाईपच्या जशा शंभरला चार साड्या आणि पस्तीस रुपयाला एक साडी, प्लस तुम्हाला स्वतःचा बिझनेस करायचा असेल तर फक्त पाच हजारामध्ये तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.